नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे आपल्याच यूट्यूब चॅनल, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, समोरील जे गोरे पाहत आहे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. दातावरती चार दात व सहा दातमध्ये आहेत. सर्व शेती कामाला, गाडीला सर्व चालू आहेत. मारत नाहीत मित्रांनो, एकदम खात्रीशीर आहेत, शांत स्वभावाचे आहेत. पाहताय तुम्ही, बाई माणूस एकदम वयस्कर आहे का त्याचा हे करत आहेत. दोन्ही बैलाला तसंच करतात ते आणि बैल एकदम छान आहेत मित्रांनो. खरेदी करायची असेल नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा व बैलजोड खरेदी करा. मित्रांनो, फोन लागला नाही <clears throat> किंवा उचलला नाही, व्हॉट्सअपवर मेसेज करा डायरेक्ट. तुम्हाला व्हॉट्सअपवरती रिप्लाय नक्कीच देईन मी, कारण थोडंसं दवाखान्यामुळं चालू आहे वडिलाचं, त्यामुळं एखाद्या वेळेस फोन रिसीव्ह करता येत नाही दवाखान्यात असल्यावर किंवा तिथं फोन लागतही नाही, जामर आहे. त्यामुळं तुम्ही इनडायरेक्ट व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला यांची किंमत वगैरे सर्व काही सांगितली जाईल. आणि मित्रांनो, खरेदीसाठी एकदम नंबर एक वासर आहे, मिडियम माप आहे, एकदम सुंदर पद्धतीची अशी वासरांची जोड आहे कोशा रंगामध्ये. आणि मित्रांनो, यांची किंमत एकदम रिजनेबल ठेवली आपण, एक लाख पंधरा हजार रुपये, तेही नेगोशिएबल आहे. व्यवहारामध्ये किंमत तेही कमी जास्त होणार आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझ्यासोबत खरेदी करू शकता. धन्यवाद मित्रांनो.